आज नायगाव विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सभासद नोंदणी, छत्रपती शिवाजी महाराज यांचे सप्ताह नियोजन जे प्रदेश कार्यालयाकडून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होऊ घातलं आहे, त्याचे औचित्य साधून आणि काही नायगाव विधानसभा मतदारसंघातील काही कार्यकर्ते त्या ठिकाणी प्रवेश करायचे होते, त्या सर्वांचं त्या कार्यक्रमाचं औचित्य साधून त्या सगळ्यांचा प्रवेश आणि सभासद नोंदणी या ठिकाणी आयोजिली आहे. या भव्य सभासद नोंदणी कार्यक्रमाचे अध्यक्ष या जिल्ह्याचे लोकप्रिय नेते, या जिल्ह्याचे माजी खासदार, आताचे विद्यमान आमदार, आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक, आमच्या सगळ्यांचे प्रेरणास्थान आदरणीय प्रताप पाटील चिखलीकर साहेब, या कार्यक्रमाचे उद्घाटक आमच्या नायगाव विधानसभा मतदारसंघातील भूमिपुत्र आमचे आदरणीय दादा, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय दिलीपरावजी धर्माधिकारी साहेब, महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस आमचे सहकारी आदरणीय विक्रमजी देशमुख तळेगावकर, आमचे दुसरे सहकारी आमच्या नायगाव विधानसभा मतदारसंघातले, आमच्या तालुक्यातले आमचे जावई, महाराष्ट्र प्रदेशचे सरचिटणीस आदरणीय वसंतजी सुगावे, या कार्यक्रमाला उपस्थित असणारे या तालुक्याचे अध्यक्ष अंतरगावकर, या नगरीचे शहराचे अध्यक्ष आमचे जीवन पाटील चव्हाण, या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे संभाजीरावजी मुकुटवार, आमचे रणजित पाटील हिरवाळे, आमचे धर्माबादचे अध्यक्ष दीपक पाटील चोळाकेकर, आमचे नारायण पाटील पवार, आमचे अंकुशजी हनुमंते, या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे बाळासाहेबजी, आमचे उत्तमराव सोनकांबळे साहेब, आमचे ज्ञानेश्वर पाटील कदम उमरी, आमचे हौसाजी पाटील शिंदे, बालाजी पाटील पावणेकर, या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे ज्ञानेश्वर पाटील, या बालाजी पाटील तळेगावकर, आनंदराव पाटील, यादवराव पाटील, या मंचावर उपस्थित असणारे उमरी तालुक्यातून आलेले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमचे ज्ञानेश्वर पाटील असतील, बालाजी पाटील असतील, संतोष वाघमारे असतील, आमचे साहेबराव गायकवाड असतील, हावगीराव पाटील, धर्माबाद तालुक्यातून आलेले काही या ठिकाणी कार्यकर्ते असतील, उमरीमधून आमचे राठोड असेल, आमचा गोवर्धन असेल, आनंदराव पडला असतील, बाबुराव पडला असतील, धर्माबादून आलेले नारायण पडला असतील, आमचे सनेत आमचे सहकारी असतील, या नायगाव विधानसभा मतदारसंघातून सर्व कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी, आमच्या इथून प्रवेश करणारे काही आमचे रेखाताई या ठिकाणी प्रवेश करणार आहेत. साहेब, त्यांचाही काही प्रश्न या ठिकाणी आपल्यासमोर त्या ठिकाणी प्रवेश झाल्यावर ते मांडणार आहेत. आणि बाकी काही पदाधिकारी आहेत जे माझ्यासोबत मुंबईला येऊ शकले नाहीत, त्यांना थोडं अडचण आली, तेही काही या ठिकाणी आज त्यांचा पक्षप्रवेश त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आहे. आमच्या अल्पसंख्याकचे अध्यक्ष या ठिकाणी आहेत, मागासवर्गीय सेलचे सर्व अध्यक्ष या ठिकाणी आहेत, ओबीसी सेलचे अध्यक्ष, सन्माननीय अध्यक्ष या मंचावर त्या ठिकाणी सगळेजण बसलेले आहेत. या पंचक्रोशीतून आलेले सर्व आमच्या माझ्यावर प्रेम करणारे आणि पक्षावर आणि साहेब आपल्यावर प्रेम करणारे आमच्या सर्व या उपस्थित असणारे सर्व आमचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी. साहेब, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेल्या 23 तारखेला माझा प्रवेश आपल्या सर्वांच्या नेतृत्वात आणि माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री आणि देशाचे अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली मुंबई इथं त्या ठिकाणी मोठ्या मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी झाला. आणि मग आम्हाला म्हणत नाही साहेब, माझ्यासोबत जेवढे 300 लोक त्या ठिकाणी आले होते आणि अजितदादांनी आम्हाला आपल्या माध्यमातून 2.25 तास वेळ दिला आणि स्वतः अजितदादा त्या ठिकाणी 46 मिनटं त्या ठिकाणी भाषण केले आणि त्यांनी त्या ठिकाणी बोलत असताना त्यांचं वक्तव्य आमच्या कार्यकर्त्यांनी, आमच्यासोबत आल्या सगळ्या इथल्या सर्व पदाधिकाऱ्यांना ऐकल्यावर त्यांना 100% असं वाटलं की आम्ही मुंबईला जाऊन आमचं सफल त्या ठिकाणी झालं. कारण एवढा मोठा नेता एवढा वेळ देतो आणि एवढ्या पद्धतशीर त्या ठिकाणी एखाद्या सर्वसामान्य कार्यकर्त्यासाठी त्या ठिकाणी वक्तव्य त्या ठिकाणी बोलतात आणि आमच्या कार्यकर्त्याला खूप आनंद त्या ठिकाणी साहेब वाटला. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा एकमेव पक्ष साहेब असा आहे जो कार्यकर्त्याला अतिशय बळ देणारा पक्ष आहे, कार्यकर्त्याच्या पाठीमागं खंबीरपणे उभा टाकणारा पक्ष आहे. आज आमचे वसंत सुगाई पडला असतील, त्यांनी गेल्या या 2.5 ते 4-5 वर्षामध्ये जवळपास या त्यांच्या गावात असेल, या मतदारसंघामध्ये प्रचंड कुठल्याच पदावर नसताना, म्हणजे कुठल्याही पदाधिकारी नसताना, राष्ट्रवादी काँग्रेसचे ते पदाधिकारी आहेत, नुसतं राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी असून एवढा मोठा निधी खेचून आणला आणि हे काम फक्त आणि फक्त राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यालाच होऊ शकते ही आम्हाला त्या ठिकाणी जाणीव आहे. कारण आज वर बसलेले जे नेते आहेत ते कार्यकर्त्याची त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आज कदर करणारे कार्य नेते आज या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्या ठिकाणी आम्हाला बघायला भेटतात. आणि म्हणून आज नुसतं राष्ट्रवादी काँग्रेस आहे म्हणून लोकांची गर्दी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करायची राहिली नाही साहेब, पण या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आज प्रताप पाटील चिखलीकर साहेब नांदेड जिल्ह्यामध्ये जसं जनजाचा दौरा करून काल भोकर इथं मोठा दौरा झाला आणि भोकरमधला मेळावा आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी गाजत आहे आणि भोकरमधल्या मेळाव्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश झाला की साहेब, आम्ही ज्या ज्या ठिकाणी जातो त्या त्या ठिकाणी लोक असं म्हणतात की पक्षामध्ये प्रवेश तुमचा एवढा वाढलाय, पण ते म्हणत असताना त्याच्या मागे तेच कार्यकर्ते म्हणतात की तुमच्या पक्षामध्ये प्रवेश वाढण्याचं कारण असं आहे की तुमच्या जिल्ह्यातले नेते असतील आणि राज्याचे उपमुख्यमंत्री असतील, देशाचे अध्यक्ष असतील आणि इतर खालचे सगळे नेते असतील, ते अतिशय कार्यकर्ते जोपासणारे नेते आहेत आणि कार्यकर्त्याला बळ देणारे नेते आहेत. म्हणून साहेब राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आज मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी एंट्री होताना आम्हाला त्या ठिकाणी दिसत आहे. आणि म्हणून मी स्वघरी जरी परत आलो असो साहेब, कारण मी 1999 ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाली होती त्यावेळेस मी वसंत पाटील सुगावे आम्ही त्या ठिकाणी राष्ट्रवादीमध्ये सगळ्यात प्रथम त्या ठिकाणी आम्ही काम केलं. मी राष्ट्रवादी काँग्रेसचा जिल्हा अध्यक्ष 1999ला झाला आणि 2009 पर्यंत मी 10 वर्ष राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा जिल्हा अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी काम केलेलं आहे. आणि माझे वसंत पाटील सुगावे माझ्यासोबत विद्यार्थी काँग्रेसमध्ये त्या ठिकाणी ते जिल्हाध्यक्ष होते, परदेशावर त्या ठिकाणी त्यांनी काम केलं, नंतर युवक काँग्रेसमध्ये त्यांनी राष्ट्रवादी युवक काँग्रेसमध्ये त्यांनी काम केलं, त्याच्यानंतर आज ते प्रदेशावर त्या ठिकाणी काम करतात. आणि मग या पक्षामध्ये कार्यकर्त्याला मोठे करणारा हा पक्ष त्या ठिकाणी असल्यामुळं आमच्या सगळ्यांचे उदाहरणं आज आपल्यासमोर आहेत. आणि साहेब, मी आज या पक्षामध्ये आल्यानंतर मी आपल्याला आणि आमच्या इथल्या सगळ्या बसल्या सगळ्या जनतेला माहीत आहे की मी 2024 मध्ये विधानसभेची निवडणूक लढवायचा माझा त्या ठिकाणी निर्णय झाला होता आणि अतिशय मोठ्या प्रमाणात लोकांचा त्या ठिकाणी मला प्रसाद त्या ठिकाणी दिला होता. मी आज इथं सगळ्यांच्या साक्षीने जर सांगितलं साहेब, चूक ठरणार नाही की माझ्या फॉर्म भरायला कमीत कमी 25,000 लोक त्या ठिकाणी फॉर्म भरायला त्या ठिकाणी स्वतःहून आले होते की लोकांच्या या मला ठिकाणी या नायगाव विधानसभा मतदारसंघामध्ये माझ्यावर प्रेम केलंय. मी आज या ठिकाणी या मतदारसंघामध्ये 3 वेळेस जिल्हा परिषद लढवली आणि तिन्ही वेळेस वेगवेगळ्या ठिकाणी जिल्हा परिषद लढवली. बँकेचे इलेक्शन लढवले, त्या ठिकाणी पंचायत समिती इलेक्शन लढवले, मार्केट कमिटी 2 वेळेस लढवली, ग्रामपंचायत 3 वेळेस लढवली, सोसायट्या 2-3 वेळेस लढवल्या. पण राजकारणामधला प्रचंड त्या ठिकाणी अनुभव मोठ्या प्रमाणात साहेब तुमचा कार्यकर्ता म्हणून आहे. आज आमच्या मागे संघर्ष जरी असेल पण साहेब आम्ही संघर्ष करण्यापासून आज थकणार नाही, कारण संघर्ष जरी आमच्या नशिबाला असलं तरी आम्ही त्या संघर्षातून आज तुमचा कार्यकर्ता म्हणून यश आमच्या पदरात पाडून घेतल्याशिवाय या काळामध्ये येणाऱ्या काळामध्ये आम्ही राहणार नाही साहेब, हे आजच्या या साक्षी त्या ठिकाणी सांगतो. आज पक्ष सभासद नोंदणीचा कार्यक्रम अतिशय मोठ्या प्रमाणात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी होत असताना नायगाव तालुका आणि नायगाव विधानसभा मतदारसंघ साहेब, आता इथे काय आपल्याला कॉम्पिटिशन लावायचं नाही, पण आमच्या सगळ्यांची इच्छा आहे, माझी विक्रम देशमुख साहेबाची, आमची दिलीप धर्माधिकारी साहेबाची, वसंत सुगावे साहेबाची, आमचे जीवन चव्हाण, आमच्या सगळ्या कार्यकर्त्याची, पदाधिकाऱ्याची त्या ठिकाणी आमची चर्चा झाली आणि आम्ही आमचा असं मानस आहे साहेब, याच्यामध्ये आम्हाला यश किती भेटेल आम्हाला माहीत नाही, पण महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त नायगाव विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची सभासद नोंदणी त्या ठिकाणी आम्हाला करायची आहे, ही आमचा आजचा त्या ठिकाणचा मानस आहे. आणि असं तुमचा आशीर्वाद आणि तुमचं सहकार्य आमच्या पाठीमागं साहेब निश्चित आहे. मी साहेबाला आता बसल्यावर सांगितलं की साहेब, हा पहिला कार्यक्रम त्या ठिकाणी तुमचा आमचा या ठिकाणी या नायगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही ठेवला आहे. पण ह्याच्यानंतर साहेब, आम्हाला दर महिन्यातून किमान तुम्ही 2 तारखा अशा द्या की तुम्ही ह्या 2 तारखामध्ये किमान एका तारखेच्या वेळेस आज आमच्याकडे 60 शाखा ओपन करायची यादी आमच्याकडे नायगाव तालुक्यामधली त्या ठिकाणी आलेली आहे, 60 शाखा. आणि आमच्या 88 गावामध्ये आम्हाला शाखा काढायचं आहे. गाव तिथं शाखा आणि घर तिथं राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं नाव आणि आपलं नाव त्या ठिकाणी साहेब पोच करायचं आहे. म्हणून आम्ही आम्हाला माहित आहे की आपण जिल्ह्यात नेते आहेत, आपल्याला प्रचंड आपल्याला वेळ कमी असतो, पण आम्हाला नायगाव विधानसभा मतदारसंघासाठी राष्ट्रवादी काँग्रेस परत एकदा या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढवण्यासाठी आपण वेळ द्या. आणि प्रत्येक आपल्या कार्यक्रमामध्ये आम्हाला किमान 10 शाखा त्या ठिकाणी आम्हाला काढायच्याच आहे. आज या महिन्यात 15 दिवसामध्ये तुम्ही वेळ द्या, ते 10 शाखा आम्ही त्या ठिकाणी काढू. दुसऱ्या 15 दिवसामध्ये आम्हाला वेळ द्या, ते 10 शाखा काढू. आणि त्याच्यानंतर ज्या मधल्या शाखा आहेत ते मी असेल, वसंत सुगाय पडला असतील, आमचे धर्माधिकारी साहेब असतील, आमचे विक्रम देशमुख तळेगावकर साहेब असतील किंवा अल्पसंख्याकचे जिल्हाध्यक्ष असतील किंवा आमचे इतर सर्व पदाधिकारी, आम्ही सगळे म्हणून त्या ठिकाणी त्या शाखा ओपन आम्ही त्या ठिकाणी करून घेऊ. आणि आपल्याला किमान 2 ते 3 महिन्यामध्ये साहेब नायगाव विधानसभा मतदारसंघातले 80% गावामध्ये, नुसतं नायगाव तालुकाच नाही, नायगाव, उमरी आणि धर्माबाद, कारण इथं नायगावचे सगळे पदाधिकारी साहेब इथं आहेत, उमरीचे सगळे पदाधिकारी या ठिकाणी येत आहेत. दीपक पाटलाची माझी चर्चा झाली, नारायण पवार साहेबांची माझी चर्चा झाली, आमचे ज्ञानेश्वर पाटील आमचे उमरी तालुका अध्यक्ष आहेत, त्यांची माझी सोबत सगळ्यासोबत चर्चा झाली. आणि आम्ही सगळेजण नियोजनबद्ध कार्यक्रम करून या नायगाव विधानसभा मतदारसंघामध्ये येत्या 3 महिन्यामध्ये आम्हाला 80% गावामध्ये शाखा त्या ठिकाणी काढायच्या आहेत. त्याचं कारण असं आहे साहेब की येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे इलेक्शन त्या ठिकाणी होऊ घालतील असं त्या ठिकाणी आम्हाला वाटतं. आणि त्या इलेक्शनमध्ये आपली ताकद या नायगाव विधानसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात दिसून आली पाहिजे. कारण हा मतदारसंघ, नायगाव मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये 4-4 जिल्हा परिषद सदस्य देणारा मतदारसंघ होता. त्यावेळेस मी असेल, आमच्या संजीव आपा असतील, आमचे भालेराव असतील, बापूसाहेब गोटेकर साहेबांच्या माध्यमातून उमरीमध्ये त्या ठिकाणी जिल्हा परिषदचे 3 सदस्य होते. आणि असं एकूण मिळून 5 ते 7 जिल्हा परिषद सदस्य राष्ट्रवादी काँग्रेसचे हे नांदेड जिल्ह्याला देणार हा त्या ठिकाणी हा विधानसभा मतदारसंघ आहे. मग तीच पुनर्वर्ती या तालुक्यामध्ये ना विधानसभामध्ये आम्हाला त्या ठिकाणी साहेब करायचे आहे. आणि त्यासाठी आम्हाला प्रत्येकाच्या दारात जायचं आहे, प्रत्येकाच्या गावात जायचं आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा सभासद नोंदणीच्या माध्यमातून जास्तीत जास्त कार्यकर्ते आम्हाला त्या ठिकाणी निर्माण करायचे आहेत. तेवढंच नाही साहेब, आमच्याकडे आजही या नायगाव मतदारसंघामधल्या 210 गावापैकी जवळपास 145 गावाची बूथ प्रमुखाची यादी सुद्धा आमच्याकडे आज तयार झालेली आहे साहेब. त्या ज्या निमित्ताने त्या बूथ प्रमुखाला आम्ही सांगितलं की तिथं प्रत्येक समाजातले दोन व्यक्ती त्या ठिकाणी या बूथ प्रमुखांना पण त्या ठिकाणी घेतलं पाहिजे. कारण अजितदादाचं एक ब्रीद वाक्य आहे की आम्ही छत्रपती शाहू फुलेचा विचार घेऊन आम्ही चालणार हा पक्ष आहे. छत्रपती शाहू फुलेचा विचार घेऊन आम्ही पुढे जायचं आमचं त्या ठिकाणी निश्चित झालेलं आहे. मग सगळ्या समाजाला त्या ठिकाणी एकत्र करून हा पक्षाची बांधणी करण्याचं काम आमचं साहेब येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी राहणार आहे. म्हणून आज आपल्याला मला माहिती आहे साहेब, आपल्याला पुढं VC आहे, फडणवीस साहेब असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत, अमित शहाजी साहेब त्या ठिकाणी आपल्या 2 वाजता आपली VC असल्यामुळं आपल्याला पुढे जायचं आहे. पण साहेब, माझी आपल्याला विनंती राहणार आहे की प्रत्येक वेळेस तुम्ही मला कार्यक्रम दिलात की तुमच्या मागे काही ना काही कार्यक्रम येतो, पण तुम्ही ज्या ज्या वेळेस तेवढ्या अडचणी सुद्धा आमच्या कार्यक्रमाला येता हे आमचं मोठेपण आहे साहेब. आणि कार्यकर्त्याचं मोठेपण जो नेता करतो तो नेता कधीच छोटा होऊ शकत नाही. म्हणून आज तुमची उंची या जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठी त्या ठिकाणी साहेब कार्यकर्ता सांभाळणारा म्हणून तुमची उंची त्या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये आहे. पण याच्यानंतर मात्र आम्ही सगळ्यांच्या वतीनं मी आपल्याला विनंती करतो की याच्यानंतर आम्हाला तारीख देताना साहेब 2 दिवस उशिराची द्या, पण आम्हाला पूर्ण दिवस तुमची तारीख द्या. आज खूप कार्यकर्त्याला तुमच्याशी चर्चा करायची होती, काही कार्यकर्त्याचे प्रश्न होते. आमच्या तिन्ही तालुक्यातल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की साहेबाचा कार्यक्रम झाल्यावर जेवणाच्या ठिकाणी आम्हाला साहेबाला काही गोष्टी बोलायच्या आहेत, आमच्या तालुक्यातले काही प्रश्न मांडायचे आहेत, साहेबाच्या माध्यमातून पुढचे काही विषय आम्हाला मार्गी लावायचे आहेत. पण साहेब आपल्याला आज परत विषय असल्यामुळे वेळ नाही. पण आमच्या कार्यकर्त्याची आम्हाला असं वाटतं की नांदेडमध्ये तुमच्याकडे रोज 500 माणसं तुमच्याकडे व्हिजिट असते, 500 माणसाचे कामं आम्ही तुम्हाला तुमच्याजवळ 4 तास बसलो तर आम्ही बघतो की तुम्ही त्या ठिकाणी किती लोकांचे कामं करतात. पण त्या गर्दात आमचे प्रश्न मांडणं म्हणून आम्हाला त्या ठिकाणी होत नाही. म्हणून आम्हाला काय अपेक्षा होत्या की आज आपण त्या ठिकाणी आमच्या काही कार्यकर्त्यांचे प्रश्न असतील, काही तहसीलमधले प्रश्न आहेत, काही कलेक्टर ऑफिसमधले प्रश्न आहेत, काही विकासाचे प्रश्न त्या ठिकाणी आहेत, काही पाण्याचे प्रश्न त्या ठिकाणी आहेत आणि बरेच आमच्या सरपंचाचे प्रश्न काही त्या ठिकाणी आहेत. ते सगळे प्रश्न आमच्या इथल्या पदाधिकारी त्या ठिकाणी मांडायचे होते. पण हे सगळं एक परत एकदा साहेब तुम्ही आम्हाला 8-10 दिवसामध्ये एक वेळ द्या, आपण शाखा ओपनिंगचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवू आणि त्याच्यानंतर सगळ्या पदाधिकाऱ्यांना आपल्या या तिन्ही तालुक्यातील सगळ्या पदाधिकाऱ्यांना चर्चा करण्यास त्या ठिकाणी वेळ द्या आणि त्यांचे प्रश्न समजून घेऊन त्यांचे प्रश्न त्या ठिकाणी कसं सोडवता येईल या दृष्टिकोनात आपण त्या ठिकाणी वेळ द्यावा. मी वसंत सुगाय साहेब असतील, आमचे दिलीपराव धर्माधिकारी साहेब असतील, आमचे तळेगावकर साहेब असतील, मी त्या सगळ्यांना विनंती करणार आहे की मी या नायगाव विधानसभा मतदारसंघामध्ये इलेक्शन लढवायची माझी पूर्ण तयारी झाली होती. 180 गावामध्ये मी त्या ठिकाणी फिरलो होतो, पण त्या ठिकाणी बरेच गावचे कार्यकर्ते माझ्यासोबत जे होते सुगाय साहेब, ते सगळेजण काही माझ्यासोबत प्रवेश करायला त्या ठिकाणी सगळ्यांची तयारी त्या ठिकाणी आहे. पण कधी कधी काय होतं, कधी कधी कोणी कोणी घाईघाईमध्ये माझ्याकडे त्या ठिकाणी प्रवेश करायला येतील, मग तुम्हाला त्या ठिकाणी वाटेल आम्हाला कोणी विचारलं नाही. ज्या ज्या वेळेस तुम्ही असाल त्या त्यावेळेस आम्ही 100%, कारण का या पक्षामध्ये आपण दुवा निर्माण करायची नाही, कोणती एक तो गट आणि एक गोट असं निर्माण करत नाही. हा गट सगळा राष्ट्रवादीचा गट राहील आणि हा गट सगळा प्रताप पाटील चिखलीकर साहेबाचा गट म्हणून आपण सगळे त्या ठिकाणी काम करणार आहोत. आणि त्यावेळेस कधी कधी ना कधी कधी विसरून जरी आमच्याकडनं कधी तुम्हाला बोलायचं राहिलं असेल, कारण का तुम्ही आमच्या पूर्वी पक्षामध्ये राहिलात, पक्ष वाढवलात, पक्षामध्ये काम केलात, पण याच्यानंतर सुद्धा आम्ही सुद्धा तुमच्या खांद्याला खांदा लावून पक्ष वाढवण्याचं काम आम्हाला त्या ठिकाणी करायचं आहे. कारण येणाऱ्या काळामधल्या जर आपलं इलेक्शन जिंकायचे असतील, येणाऱ्या काळामध्ये जर राष्ट्रवादी काँग्रेसशिवाय पर्याय नाही असं आपल्या सुद्धा मित्र पक्षाला त्या ठिकाणी वाटलं पाहिजे, तसं काम आपल्याला या मतदारसंघामध्ये करायचं आहे. उद्या जर समजा आपली युती ठरली, पण युती ठरत असताना आपली ताकदच दिसली नाही तर आपल्याला त्या ठिकाणी वाटाघाटा मागता येणार नाही. आणि आपल्याला जर वाटा मागायचा असेल तर आपली ताकद या नायगाव विधानसभा मतदारसंघामध्ये वाढवावी लागेल आणि ती वाढवायसाठी त्या ठिकाणी माझी साहेब तुमच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी 24 तासापैकी 18 तास काम करून पक्ष वाढवायची माझी तयारी त्या ठिकाणी आहे. आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी मला सहकार्य करावं, साथ द्यावं आणि काही आमच्याकडनं काही चुकत असेल, आमच्याकडनं काही काही अवधान काही चुकाही होत असतील तर तुम्ही सगळे ज्येष्ठ आहात, तुम्ही त्या ठिकाणी पक्षामधले ज्येष्ठ आहात, तुम्ही मला त्या ठिकाणी सांगा. निश्चित तशा प्रकारचा सुद्धा सुधारणा करून पक्षवाढीसाठी आपण काय करता येईल, पक्षवाढीच्या दृष्टिकोनातून आपण ते करावं लागेल, असं मी आपल्या सगळ्याला आज पक्ष सभासद नोंदणीच्या वतीनं आपल्या सगळ्यांना विनंतीही करतो की साहेब आपल्याला पुढे जायचं असल्यामुळे खूप काही बोलायचं होतं पण बोलणार नाही. काही नायगाव विधानसभा मतदारसंघामधले काही प्रश्न आहेत साहेब, जसं उमरीमधलं पाण्याचा प्रश्न काल विक्रम देशमुख साहेबांनी त्या ठिकाणी मांडला, आमचा सुधाकर देशमुख त्या ठिकाणी मांडला, तसं नायगावमधले काही पाण्याचे प्रश्न त्या ठिकाणी आहेत साहेब. नायगावमध्ये काही बळेगाव बॅरेजून काही ठिकाणी पाणी उपसा झाला, ते पाण्याचा उपसाचा आमच्या इकडल्या दोन चार छोट्या तळ्यामध्ये त्या ठिकाणी ते लिफ्ट करून टाकता आलं तर आमच्या या भागातल्या काही शेतकऱ्याच्या काही गावाचा पाण्याचा प्रश्न त्या ठिकाणी साहेब मिटणार आहे. त्यासाठी तुम्ही जर लक्ष घातलात तर 100% साहेब हे काम त्या ठिकाणी होणार आहे. आणि आज आमच्या बारूच्या तळ्यामध्ये आज जर बारमाही पाणी जर आपल्याला पाहिजे असेल, तो प्रश्न त्या ठिकाणी मी मागे आपल्या प्रवेशाच्या वेळेस विषय त्या ठिकाणी घेतला होता, पण मला असं त्या ठिकाणी साहेब 100% असं वाटतं हा जर प्रश्न त्या ठिकाणी आपण जर हाती घेतला तर आमचं बारूचं तळ त्या ठिकाणी बारमाही त्या ठिकाणी बारूचं तळ राहील आणि आम्हाला बारमाही पाणी आमच्या ऊसाला असेल, आमच्या भुईमुंगला असेल, आमच्या गव्हाला असेल त्या ठिकाणी बारमाही पाणी आम्हाला त्या ठिकाणी भेटेल. त्यासाठी फक्त गोदावरी नदीबंद जर आपण लिफ्ट योजना त्या ठिकाणी जर केली तर आपल्या त्या ठिकाणी साहेब प्रश्न त्या ठिकाणी सुटल. त्यासाठी फारसा निधी लागणार नाही साहेब, कारण का आपल्याकडं जवळपास तुमच्या गोदावरीच्या विष्णुपुरीला 8 ते 10 लिफ्ट आज त्या ठिकाणी तैनात आहे साहेब, आणि ते 10 लिफ्टपैकी जवळपास 2च लिफ्ट चालू आहेत, बाकीचे 6 लिफ्ट त्या ठिकाणी बंद आहेत. आणि पाईपलाईनची योजना जर केली तर जवळपास 500 ते 1000 कोटीमध्ये हा विषय त्या ठिकाणी संपू शकतो. आणि एवढ्या कमी बजेटमध्ये साहेब आमचा तालुका त्या ठिकाणी बारमाही पाण्याखाली येईल. हे प्रश्न आपण जर त्या ठिकाणी मी हाती घ्यायला तयार आहे, मागे हा विषय मी हाती घेतला होता, नायगाव तालुक्यातील सगळे गावं त्या ठिकाणी मी फिरलो, पण साहेब खंबीर नेतृत्व त्या ठिकाणी आम्हाला त्या ठिकाणी भेटलं. पण आज आपण राज्य सरकारमध्ये आपण आहात, आपण या ठिकाणी अतिशय ॲक्टिव्ह आमदार आहात, अजितदादाकडे अर्थ खाता आहे, त्याच्यामुळे ह्या ज्या गोष्टी त्या ठिकाणी मार्गी लागल्या तर साहेब आमच्या सगळ्या छोट्या कार्यकर्त्यांनी जो विषय मांडला तो जर त्या ठिकाणी विषय झाले तर राष्ट्रवादी काँग्रेसला आणि आम्हाला आणि या ठिकाणी काम करायला आणखी जास्तीचं बळ भेटल. पण ह्याही प्रश्नावर साहेब आपण आम्हाला थोडं वेळ द्यावं आणि ह्या सगळ्या गोष्टीसाठी आमचं शिष्टमंडळ आपण त्या ठिकाणी घेऊन जाणार प्रश्न सोडवावा अशी आपल्याला त्या ठिकाणी विनंती करतो. परत एकदा आमच्या सभासद नोंदणीला साहेब आपण या ठिकाणी उपस्थित राहिले, आपण राहिलात. माझ्या तालुक्यातील आमचे धर्माधिकारी साहेब असतील, सुभाष साहेब असतील, आमच्या नायगाव, उमरी आणि धर्माबादचे सगळे तालुका अध्यक्ष असतील, फादर काँग्रेसचे असतील, युवक काँग्रेसचे असतील, अल्पसंख्याकचे असतील, OBC सेलचे असतील, सगळे तालुका अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित राहिले. मी त्यांचंही नायगावमध्ये त्यांचं सगळ्यांचं एक राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून त्यांचं स्वागत करतो. आणि समोर बसले सर्व हे मायबाप जनता, ज्या ठिकाणी काही सरपंच आहेत, काही उपसरपंच आहेत, तंटामुक्तीचे काही अध्यक्ष आहेत, सर्व पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांचंही त्या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येनं आपण एका दिवसामध्ये आलात त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचाही मनापासून त्या ठिकाणी आभार मानतो. सगळे सर्व सन्माननीय पत्रकार, कालच मी त्यांना संध्याकाळी सगळ्यांना मी फोन केला होता, त्या सगळ्यांचाही मी त्या ठिकाणी आपण या ठिकाणी या माझ्या आमच्या कार्यक्रमाला आलात. असंच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं आम्ही जे कार्य कराल त्या कार्याच्या बातम्या आपण आपल्या पेपरमधून द्यावा आणि आम्हाला सहकार्य आपण मागे आम्हाला 20 वर्ष 25 वर्ष सहकार्य करतात, येणाऱ्या काळात सुद्धा आपलं सहकार्य असंच आम्हाला लाभावं अशी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. आणि आपल्या सगळ्यांना ह्या कार्यक्रम झाल्यावर नायगावला आपल्या शाळेमध्ये सगळ्यांना जेवणाची व्यवस्था त्या ठिकाणी केली आहे, सगळेजण त्या ठिकाणी जेवायला यावं असंही आमंत्रण मी आपल्या सगळ्यांना देतो. मी आपल्या सगळ्यांना नारे द्यायचं त्या ठिकाणी विनंती करतो. आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी नारे द्यावं अशी मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. आज छत्रपती शिवाजी महाराज जयंती आपण सगळ्या राज्यामध्ये त्या ठिकाणी अतिशय उत्साहाने साजरी करता, त्यामुळे मी सगळ्यात प्रथम छत्रपती शिवाजी महाराज नारे देतो. आपण ते नारे अतिशय उल्हासाने त्या ठिकाणी द्यावं अशी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय! जिजाऊ जय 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 जिजाऊ! राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एकच वादा, एकच वादा. मन्याडचा वाघ कोण? मन्याडचा वाघ कोण? धन्यवाद. असंच साहेब आपण आम्हाला वेळ द्यावं आणि आमच्या कार्यकर्त्याला बळ द्यावं अशी परत एकदा सगळ्या कार्यकर्त्याच्या वतीनं मी विनंती करतो. सगळ्या जे कार्यकर्ते आज प्रवेश करणार आहेत त्यांचंही मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये साहेबही स्वागत करतील. मी एक कार्यकर्ता म्हणून सगळ्यांच्या ठिकाणी स्वागत करतो आणि थांबतो.